नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक चार उत्तम लक्षण या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता दहावी मराठी पाठ्यपुस्तकातील पाठ क्रमांक चार उत्तम लक्षण या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, आकृत्या पूर्ण करा. अ. संत रामदास यांनी विचार करून करायला सांगितलेल्या गोष्टी. अपकीर्ती टाळावी, सत्कीर्ती वाढवावी, सत्याची वाट धरावी. आ. कधीही करू नये अशा गोष्टी. पुण्यमार्ग सोडू नये, पैज लावू नये, कोणावरही आपले ओझे लादू नये, असत्याचा अभिमान बाळगू नये. प्रश्न क्रमांक दोन, चौकटी पूर्ण करा. एक. संत रामदास सावधान होण्यास सांगतात ते श्रोते. दोन. संत रामदास श्रोत्यांना हे गुण सांगतात, उत्तम गुण. तीन. अंगी बाणावी अशी सर्वज्ञपणाची खूण. चार. प्रस्तुत ओव्या या ग्रंथातून घेतल्या आहेत, श्री दासबोध. प्रश्न क्रमांक तीन, शब्दजाल पूर्ण करा. जाऊ नये वाट विचारल्याशिवाय, खाऊ नये फळ ओळखल्याशिवाय, घेऊ नये पडलेली वस्तू. दोन. तोडू नये लोकांची विनंती, जोडू नये पापद्रव्य. तीन. सभेमध्ये हे करू नये, लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये.
प्रश्न क्रमांक चार, पुढील व्यक्तींशी कसे वागावे असे संत रामदास म्हणतात? एक, तोंडाळ. तोंडाळ व्यक्तींशी भांडू नये. दोन, संत. संत संगत सोडू नये. प्रश्न क्रमांक पाच, पुढील गोष्टींबाबत कोणती दक्षता घ्यावी ते लिहा. गोष्टी आणि दक्षता. एक, आळस. आळसात सुख मानू नये. दोन, परपीडा. दुसऱ्यांना त्रास देऊ नये. तीन, सत्यमार्ग. सत्याचा मार्ग स्वीकारावा. चार, उपकार. कोणाचे उपकार घेऊ नयेत. प्रश्न क्रमांक सहा, असत्य विधान ओळखा. अ, संतसंग सोडू नये. आ, उपकार घेऊ नये. ई, व्यापकपण सांडू नये. ई, खोटेपणाच्या पंथाला जाऊ नये. यातील असत्य विधान आहे अपकार घेऊ नये. प्रश्न क्रमांक सात, अचूक विधान ओळखा. अ, पैज होड लावावी. आ, सत्याची वाट धरावी. ई, पापद्रव्य सहज जोडावे. ई, नेहमी अभिमानाने वागावे. अचूक विधान आहे सत्याची वाट धरावी. प्रश्न क्रमांक आठ, तुमच्यातील प्रत्येकी तीन गुण व तीन दोष शोधून लिहा. उत्तर, गुण एक, दिलेले काम वेळेत पूर्ण करतो. दोन, सर्वांना कामात मदत करतो. तीन, मी नेहमी खरे बोलतो. दोष एक, मला लवकर राग येतो. दोन, माझे अक्षर चांगले नाही. तीन, मी कधीकधी अभ्यासाचा कंटाळा करतो. प्रश्न क्रमांक नऊ, पुढील ओळींचा सरळ अर्थ लिहा. एक, श्रोती व्हावे सावधान, आता सांगतो उत्तम गुण, जेणे करिता बाणे खुण सर्वज्ञपणाची. उत्तर, श्रोत्यांनो सावध व्हा, आता मी तुम्हाला उत्तम माणसाचे गुण सांगत आहे, ते सावधपणे ऐका. ही लक्षणे ऐकून त्याप्रमाणे तुम्ही वागा. दोन, अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी वाट सत्याची. उत्तर, अपकीर्तीला बळी पडू नये, अपकीर्ती सोडून द्यावी, सत्कीर्ती वाढवावी, योग्य अयोग्याची जाणीव असावी, सत्याच्या मार्गाने जावे.
प्रश्न क्रमांक दहा, काव्य सौंदर्य. एक, सभेमध्ये लाजू नये, बाष्कळपणे बोलू नये या ओळीतील विचार स्पष्ट करा. उत्तर, उत्तमलक्षण या संत काव्यामध्ये संत रामदास म्हणतात की सभेमध्ये बोलताना लाजू नये, सभाधीटपणा असावा, सभेत आपले विचार निर्भयपणे मांडायला हवेत. त्याचप्रमाणे मुद्देसूद बोलावे, त्यात फालतूपणा, बाष्कळपणा नसावा. या दोन गोष्टी कळल्या तरच सभेवर आपला प्रभाव पाडता येईल. दोन, आळसे सुख मानू नये या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ स्पष्ट करा. उत्तर, उत्तमलक्षण या संत काव्यामध्ये संत रामदासांनी आदर्श माणसाचे सुख कशात असते ते स्पष्ट केले आहे. सामान्य माणसाला आनंद कशात मानावा हे सांगताना समर्थ रामदास म्हणतात की आळसात आयुष्य घालू नये, आळस करण्यात वेळ घालू नये, त्यात आदर्श व्यक्तीचे सुख नसते. आळस करण्यातून आनंद मिळत नाही, आनंद मिळत असेल तर तो क्षणिक असतो. यामुळे कष्ट परिश्रम करूनच आपल्याला खरा आनंद मिळतो. थोडक्यात समर्थ रामदासांनी आळस करू नये, कष्ट करावेत, यामुळे खरा आनंद मिळतो हे आपल्याला आळसे सुख मानू नये या ओळीतून समजावले आहे. प्रश्न क्रमांक अकरा, खालील ओळींचे रसग्रहण तुमच्या शब्दात लिहा. एक, जनी आर्जव तोडू नये, पापद्रव्य जोडू नये, पुण्यमार्ग सोडू नये कदा काळी. उत्तर, आशय सौंदर्य. उत्तमलक्षण या श्री दासबोधातील एका समासामध्ये समर्थ रामदासांनी गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्त्वाची लक्षणे सांगितली आहेत. त्यापैकी उपरोक्त ओवीमध्ये तीन लक्षणांचा उहापोह केला आहे. काव्य सौंदर्य. समाजात वावरताना व्यक्तीने कोणते आचरण करावे हे सांगताना समर्थ रामदास म्हणतात, लोकांचे मन मोडू नये, लोकांनी केलेली विनंती धुडकावू नये, उलट जनभावनांचा आदर करावा, तसेच वाईट मार्गाने संपत्ती साठवू नये. अशी संपत्ती हे पापाचे धन असते, म्हणून सत्शील मार्गाने जीवन व्यतीत करावे, पुण्यमार्ग आचरावा, कधीही पुण्यमार्गाने जाण्याचे सोडू नये. भाषिक वैशिष्ट्ये. वरील ओवीमध्ये जनांसाठी खूप सुगम निरूपण केले आहे. तोडू नये, जोडू नये, सोडू नये अशा सोप्या यमकांद्वारे संदेशामध्ये आवाहकता आली आहे. ओवी छंदाला साजेशी सुबोध भाषा वापरल्यामुळे जनमानसावर तत्व ठसवणे सुलभ झाले आहे. पापद्रव्य व पुण्यमार्ग यातील विरोधाभास ठळकपणे उठून दिसतो. ओवीमध्ये प्रासादिकता हा गुण आढळतो.
दोन. अपकीर्ती ते सांडावी, सत्कीर्ती वाढवावी, विवेके दृढ धरावी, वाट सत्याची. उत्तर आशय सौंदर्य. उत्तमलक्षण या काव्यात समर्थ रामदासांनी गुणसंपन्न आदर्श व्यक्तिमत्वाची महत्त्वाची लक्षणे सांगितली आहेत. व्यक्तीने जीवनात वागताना काय करू नये हे स्पष्ट केले आहे. माणसाचे व्यक्तिमत्व सर्वार्थाने समृद्ध करणारा हा पाठ आहे. काव्य सौंदर्य. अपकीर्तीला बळी पडू नये, कुप्रसिद्धी टाळावी, चांगली कीर्ती वाढवावी, चांगल्या पद्धतीने प्रसिद्धी मिळवावी, चांगल्या कीर्तीने प्रसिद्ध व्हावे, विवेकाने वर्तन करावे, योग्य अयोग्य काय आहे हे जाणावे, सत्याचा मार्ग वापरावा हे सांगताना समर्थ रामदासांनी शांत शब्दांचा वापर केला आहे. भाषिक वैशिष्ट्ये. हे एक संत काव्य आहे. प्रस्तुत काव्यात सांडावी, धरावी या शब्दांचा वापर करून यमक अलंकार साधला आहे. अपकीर्ती, सत्कीर्ती या विरुद्धार्थी शब्दांचा वापर चपखलपणे केला आहे. प्रश्न क्रमांक बारा. पुढील कवितेसंबंधी त्याखाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे कृती सोडवा. कविता उत्तमलक्षण. एक. प्रस्तुत कवितेचे कवी संत रामदास. दोन. प्रस्तुत कवितेचा विषय सामान्य माणसाला व्यावहारिक जीवनात काय करावे व काय करू नये याबाबत मार्गदर्शन केले आहे. तीन. प्रस्तुत कवितेतून मिळणारा संदेश सर्वज्ञपणा अंगी यावा याकरता समर्थ रामदासांनी उत्तमलक्षण या रचनेत सर्वसामान्य लोकांना आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. आदर्श व्यक्तीने सामाजिक व वैयक्तिक जीवनात कसे वागावे व कसे वागू नये, काय करावे व काय करू नये याचे मार्गदर्शन या रचनेतून ते करतात. चार. प्रस्तुत कवितेतील शब्दांचे अर्थ. होड. होड म्हणजे पैज किंवा शर्यत. दृढ. दृढ म्हणजे ठाम. पाच. प्रस्तुत कवितेची भाषिक वैशिष्ट्ये. ओवी छंदाला साजेशी सुबोध रचना, यमक, गेयता कवीच्या लेखनात आलेली आहे. साडेतीन चरण ओवी, विरुद्ध अर्थाच्या शब्दांची योजना व शांतरस ही काही कवितेची वैशिष्ट्ये सांगता येतील. समर्थांच्या या रचनेत प्रासादिकता आढळते. वाईट वर्तन व चांगले वर्तन या बाबी समर्थांनी अतिशय स्पष्ट शब्दात सांगितले आहे.
सहा. प्रस्तुत कवितेतून व्यक्त होणारा विचार. उत्तमलक्षण या कवितेतून माणूस म्हणून कसे जगावे, माणूस म्हणून कसे वागावे व कसे वागू नये याबाबतचे मार्गदर्शन समर्थांनी केले आहे. सत्य बोलणे, न्यायाचे पालन करणे आणि इतरांना मदत करणे यांसारखे चांगले गुण जोपासणे महत्त्वाचे आहे. मत्सर, द्वेष आणि वाईट बोलणे यांसारख्या गोष्टी टाळून सकारात्मक विचार करणे आवश्यक आहे. माणूस म्हणून चांगल्या प्रकारे वागणे, इतरांना मदत करणे आणि समाजाला उपयोगी ठरणे हे उत्तम लक्षण आहे. स्वभाव, क्रोध आणि वासना यांवर नियंत्रण ठेवणे आवश्यक आहे. उत्तमलक्षण ही कविता मानवी जीवनात चांगले गुण आणि आचरण जोपासण्याची प्रेरणा देते. सात. प्रस्तुत कविता आवडण्याची वा न आवडण्याची कारणे. उत्तमलक्षण या कवितेत संत रामदास यांनी आदर्शत्वाची संकल्पना स्पष्ट केली आहे. काय करावे व काय करू नये याबाबतचे त्यांचे मार्गदर्शन मला विशेष आवडले. परपीडा, उपकार यांसारख्या उपसर्ग घटित तर सत्यमार्ग यासारख्या सामासिक शब्दाचा वापर केल्यामुळे मराठी भाषेची समृद्धी या कवितेतून जाणवते. प्रत्येक ओवीच्या पहिल्या तीन चरणात नये या शब्दाची पुनरावृत्ती होऊन यमक साधले आहे. यामुळे कविता नादमय झाली आहे. तसेच ही कविता आपल्याला जीवन कसे जगावे याचा आदर्शच घालून देते. या सर्व वैशिष्ट्यांमुळे मला ही कविता खूप आवडते. प्रश्न क्रमांक तेरा. पुढील सामासिक शब्दांचा विग्रह करून समासाचे नाव लिहा. एक. महाराष्ट्र, महान असे राष्ट्र, समास कर्मधारय समास. दोन. बरे वाईट, विग्रह बरे किंवा वाईट, समासाचे नाव वैकल्पिक द्वंद्व समास. तीन. चंद्र सूर्य, चंद्र आणि सूर्य, समासाचे नाव इतरेतर द्वंद्व समास. चार. त्रिखंड, तीन खंडांचा समूह, समास द्विगु समास. पाच. दाणा पाणी, विग्रह दाणा पाणी वगैरे, समासाचे नाव समाहार द्वंद्व समास. प्रश्न क्रमांक चौदा. बिन हा उपसर्ग लागलेले चार उपसर्ग घटित शब्द लिहा. उत्तर बिन दिक्कत, बिन बिनधास्त, बिन बोभाट, बिन शर्त. पंधरा. करी हा प्रत्यय लागलेले चार प्रत्यय घटित शब्द लिहा. उत्तर शेतकरी, गडकरी, कामकरी, कष्टकरी.
प्रश्न क्रमांक सोळा, पुढील वाक्प्रचारांचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा. एक, तंडणे. अर्थ भांडण करणे. वाक्य, काही लोक विनाकारण तंडत असतात. दोन, बाणणे. अर्थ अंगीकारणे. वाक्य, विचारपूर्वक काम करण्याची सवय सर्वांनी बाळणे आवश्यक आहे. प्रश्न क्रमांक सतरा, समानार्थी शब्द लिहा. अ कीर्ती, प्रसिद्धी. आ वाट, मार्ग, रस्ता. इ सत्य, खरे, वास्तव. ई पीडा, त्रास. प्रश्न क्रमांक अठरा, विरुद्धार्थी शब्द लिहा. सुख, दुःख, पाप, पुण्य, आळस, उत्साह, सत्य, असत्य. प्रश्न क्रमांक एकोणीस, पुढील शब्दातील अक्षरांपासून चार अर्थपूर्ण शब्द लिहा. अ व्यापकपण. व्यापकपण या शब्दातील अक्षरांपासून व्याप, पण, कण, व्यापक असे चार अर्थपूर्ण शब्द आपल्याला तयार करता येतील. आ विश्वासघात या शब्दातील अक्षरांपासून श्वास, घात, विश्वास, विघात असे शब्द तयार करता येतील. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठी विषयातील पाठ क्रमांक चार उत्तम लक्षण या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi चॅनलचा उत्तमलक्षण या पाठाच्या स्वाध्यायाचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिला त्याबद्दल धन्यवाद.